अक्षयला सिद्धू सोडायला चाललाय बघा, यांची मस्ती चालू झाली परत इथंच. काय व्हायचं यांचं? ए, अरे अरे अरे, खूप दिवसानंतर ब्लॉग घेतोय, कारण कामाच्या गडबडीमध्ये ब्लॉग घ्यायला जमत नाही आणि कुठं जायला पण जमत नाही. तर आज अचानक प्लॅन झाला आहे. अक्षयला बोललेलो कुठंतरी प्लॅन कर जायचा. CSTला जाणार होतो गिरगावला, पण वर्सोवाला बोलला रायडिंग वगैरे मस्त आहे तिकडं. तर बघू आता कशी आहे रायडिंग वगैरे तिकडं जाऊन कसं आहे बीच. तर भेटूया आपण आता पुढं. तर बघू आता काय काय आज एन्जॉय करतोय, enjoyment करतोय ते बघूया. Bye bye. पण चालू एवढी गर्दी बघा. सिद्धू, दुपारी चाललो तरी एवढी गर्दी बघ. मेट्रोची तिकीट काढलेली आता. हे काय स्कॅन करायचं का? होतो का स्कॅन बघू?
एक जण आहे.
हे माझा एक, एक तुझा. सिद्धू
तुला पाहिजे? नको मला ते.
कर नाही की त्या स्कॅन कर पटापट. एवढी लाईन लावा लागते. आपली लोकल परवडली डायरेक्ट घुसायला. हा निकिता, आपली लोकल परवडली डायरेक्ट घुसायला. आहे बघा, वर्सोवाला चाललो आम्ही आता. मेट्रो मध्ये कुत्रा झोपलाय. शाला फुल एसीची आवाज होता. सिद्धू, हे सिद्धू बघ, कुत्रा होता फुल एसीची हवा खात खात आला. सिद्धू बघ त्याची लाईफ बघ, फुल एसीची हवा खात खात आला बघ, पोरगी चालवते. फायनली आता वर्सोवा ना, वर्सोवाला पोहोचलोय मेट्रोने. आता इकडनं बीचला जायला कुठून रस्ता काय माहिती, ओला बुक केला आम्ही आता. अक्षय आता फोटो काढतोय आमचा. अक्षय फोटो काढ मस्त एकदम, आला पाहिजे फोटो मध्ये काढा. बीचला पोहोचलेलो आहे. ऊन बघू शकता किती आहे बघा. उन्हात. हे म्हातारा माणूस बघा कसा चालतोय. <laughs> हे बघ, हे बघ, लहानपर्यंत बॉल बी नाही सोडत हे. कोण जिंकला काय माहिती. क्रिकेट खेळतोय बघा मस्त समुद्र किनारे बघा कसे क्रिकेट खेळतोय. पुढे बागडे जायला चड्ड्या बिड्ड्या.
तुमचा मित्र अक्षय सेल्फ ड्रायव्हिंग करणार आहे, तर बघू आता येतोय का परत. सिद्धू, काय वाटतं तुला?
तू परत नाही येणार असं वाटतं मला.
काय बोलतो, म्हणजे पाण्यामध्ये अशी डुबकी मारणार आहे तो. Akshay, best of luck Akshay. ये मग तू भरशील ना? तर काय कामाचं आहे बघा, अक्षयला पहिले कुर्बानी द्यायला पाठवतोय.
अरे बाबा, येणार तो परत येणार. त्याला एवढं वाटतं नाही, आवड.
बघितलं अक्षय, बघितलं सिद्धूची कोणाला हो डुबक्या मारतोय पाण्यामध्ये.
पोहता त्याला पोहता येतं पाहिजे
जा अक्षय, बाय बाय. फोटो काढून जायचंच. हा व्हिडिओ घेऊ. वा, असेल बघ ना त्याच्यामध्ये. हा मग काय अक्षय व्हायचं तुझं? सेल्फ चाललाय तू एकटा चाललाय. एकदम पॅक लाव. अजून एक घेऊन जा वाटलं एक्स्ट्रा. येईल ना आमचा मित्र बरं. सिद्धू वाचायला जायला पोहता येतं.
आहे ना.
ए काय अक्षय, हळू, घाई नाही आपल्याला. ए घड्या देऊन जा अक्षय.
बाकी आहे का?
मोबाईल दिलाय.
घड्या नको, घड्या नको.
बाकी का अक्षय गाड्या?
वॉटरप्रूफ नाही, खाऱ्या पाण्यामध्ये वॉटरप्रूफ नाही. घेतोय बघा अक्षय.
हे काढताना तू घातली नाही माझी व्हिडिओ.
काय अरे घेतली, तू टेन्शन नको.
उभी नाही घेतली ना, परत घेता.
हा घेतली घेतली. Bye bye
सासरी निघाला बघूया आता.
Akshay, bye bye कर.
टाटा.
अक्षयला सिद्धू सोडायला चाललाय बघा. यांची मस्ती चालू झाली परत इथंच. काय व्हायचं यांचं? ए अरे अरे अरे, हे काय तुमची मस्ती चालली? होय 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 होय. हे टाक टाक, घड्या फेकून दे, पडला पाहिजे. माकडं सुधारणार नाही.
अक्षय जाऊन आला, आता मी जातोय. सिद्धू तू कधी जाणार? तेव्हा तयार झालो मी, आता चाललो आम्ही. निकिता बाय बाय, चाललो मी. निकिता सिद्धू सोडायला ये मला. चल सिद्धू, तू कधी येशील? असं आहे. मित्रांनो स्लायडिंग करायला चाललोय मी आणि हे बघा, हे फोटो काढायसाठी बघा कसे हे करताय बघा. ए स्लायडिंग करणार आहे मी आणि तू बसलाय इथं फोटो काढायला. हा हे काय?
दो तू पण घे, चालेल ना. अक्षय फुल खर्च.
मग बसा ना तुम्ही पण.
नको.
नाही आले तर फिरा, बसा.
बसते का? नको. मित्रांनो, आता झाला फिरून, आता चाललोय पायी पायी. सिद्धूला शॉपिंग करायची होती CST मार्केटला, तर आता चालत चाललोय त्यासाठी.
या अक्षयमुळे आपल्याला लेट झाला खरं माझा. बघू शकता, या अक्षयने आपल्याला खूप फिरवलंय.
हा, अंधेरीला स्टेशनवर आम्हाला किती अर्धा तास लागलाय दोघांना शोधायला. कुठं फिरवते काय, कुठं होतं रे अर्धा तास?
नाही, आता मैत्रिणीला भेटायला गेला तो.
हा, अर्धा तास बोलतो ब्रिज चढतोय, ब्रिज चढतोय.
आम्ही आशा गेलो होतो माहिती आहे का हॉटेलमध्ये?
वैताग आलेलो, वैताग.
आम्ही आशा करायला गेलो.
बघा ट्रॅफिक बघा किती, आम्ही चालत चाललोय चर्च गेटवरनं CST ला, चर्च गेटवरनं CST ला चालत चाललोय आम्ही. सिद्धू दाखव कसं आहे.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, हे बघा, आता मी प्रॉफिट मार्केटला आलेलो आहे. तर भाव बघा कसे करतात ते, बिचारायला सोडलं नाही बॅगवाल्याला. बघा सिद्धू फुल बघा, बॅग फोटो पाठवतो मम्मीला.
खूप शॉपिंग केले मित्रांनो.
गावाला चाललाय कोकणामध्ये, रत्नागिरीमध्ये. हाय क्वालिटी देखलो भाई. हाय
घूम रहा है.
हा, आपटून इपटून बघ, सगळं बघ, सगळं आपटून इपटून बघ सिद्धू. बाबा बाबा, सिद्धूने अख्खा गावाला जायला शॉपिंगच गेली आहे.
बाबा, एकदम एकदम शॉपिंगच खूप केले. एकदा एकदा परत यायचं भावा.
तेव्हा हे निस्ता भाव करतो, वैताग देतोय सिद्धू. पूर्ण लग्न विग्न चालला का काय? हे बघ, शॉपिंग बिपिंग एवढी करतोय.
अजून शॉपिंग करतोय भाई, थांब जरा, एकदम मजा करतो भाई.
हा, आलं नुसता मार्केट बघा, कायच्या काय भाव सांगतात. धन्यवाद मित्रांनो, तो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलला जे नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.